मी आता नाईट ड्युटीला आलो.
आपल्या या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स लोकांची कमी आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये एखाद्या मशिनरीची कमी आहे, स्टाफची कमी आहे, म्हणजे आपल्याकडे काय कमतरता आहे या हॉस्पिटलमध्ये जेणेकरून आपल्या हॉस्पिटलमध्ये कुठलाही पेशंट आजपर्यंत आला सिरियस कंडिशनमध्ये तर आपण त्यांना काहीतरी चिठ्ठी घेऊन देतो आणि केमला जावा किंवा नायरला जावा किंवा मोठ्या कोणत्या हॉस्पिटलला जायला आपण सांगितलं जातं. अशा अनेक म्हणजे आपल्याला काय कमी आहे हॉस्पिटल? आपल्याकडे ICU वगैरे नाही आहे,
ICU backup नाही, ICU नाही.
आज आपण मागणी केली नाही महापालिकेला, आयुक्तांकडे कधी?
हो, नाही. आणि सर्वांना माहिती आहे, महापालिकेला पण केलेलं आहे, महासभेमध्ये पण केलेलं आहे, सर्वांना आपण मागणी केली आहे.
जर अशा बघा, आम्ही याच्या अगोदर पण मी अनेक वेळा अर्ज पाठे दिले, सगळ्या गोष्टी आपण केल्या, पण आपल्या जर हॉस्पिटलपर्यंत जर एखादा पेशंट पोहोचत असेल, जे जे किंवा केमला आपण सल्ला देतो, पण केमला आणि जे जे असतो आपल्या कल्याणच्या लोकांना बेड मिळत नाही. या जर अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या आज खऱ्या अर्थाने कल्याण शहर, कल्याण डोंबिवली शहर शहरविशाल झालेलं आहे. आज जी बाई काम करत, घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत, तिचा नवरा पण नाही, त्या अशा कंडिशन मधल्या बाईला आपण जर वाचू शकत नाही की आपलं दुर्दैव म्हणायचं की आपला हलगर्जीपणा म्हणायचं की आपला नाकर्तेपणा म्हणायचं. या हॉस्पिटलच्या माध्यमातून मला वाटतं की आपण या सुविधा जर आपण देत नसेल, मला वाटतं की हॉस्पिटलला टाळं उठणं गरजेचं आहे.
पण जे नाही आहे ते आपल्या आधीपासून आहे. असं नाही की आज तुम्हाला माहिती असेल, याच्या आधी पण केलेली आहे ना, वारंवार पत्र व्यवहार केलेला आहे, इव्हन अँब्युलन्ससाठी पण पत्रव्यवहार केलेला आहे.
मग ह्या गोष्टीची मागणी केली पाहिजे होती की आपण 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 या ठिकाणी जर ही आज 15 ते 20 वर्षापूर्वी आपल्याला ही परिस्थिती आपल्याला जावं लागते, काय आपल्यासाठी तुमच्यासारखा जर एखादा इन्चार्ज इकडे बसतोय आणि अशा परिस्थितीत बसतोय, ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
आपण काहीतरी स्टेप उचलली पाहिजे आता या की बाबा ही जी माऊली वारली मेली की आज मुलं बाळं रस्त्यावरती आहे. म्हणजे आज मला सांगतो असे अनेक पेशंट वारलेले तिकडे, अनेक, मी त्याचा विटनेस आहे. आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही जागरूक पत्रकारांच्या माध्यमातून आज आहे ही जी घटना आहे त्यांच्यामुळे उघडकीस आलेली. तर अशा किती घटना आहेत, ऍक्सिडेंट झालेले किती अनेक आहेत. केमला जावा, जे जेला जावा, केमला जावा, जे जेला जावा. आपण जर ह्या सगळ्या गोष्टी नाही करू शकत तर आपलं तुमच्या लोकांचं काम आहे, तुम्ही तर तो स्टँड घेतला पाहिजे सगळ्या डॉक्टर लोकांनी.
आपले स्टँड
अक्षरशः काही डॉक्टर तर फक्त प्रॅक्टिस साठी येतात इथे, ही सुद्धा मला गोष्ट माहिती आहे. मी अनेक वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे. आज ज्याच्या घरातला माणूस जातो ना त्याला कळतं की साला बेंचवर आम्ही काय कुठल्या दुनियेमध्ये जगतोय, काय परिस्थिती झाली आज त्यांची. किती लोक आणि आज प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊ शकतो, गरीब माणूस मरणार. त्या कल्याण डोंबिवलीतला फक्त आणि फक्त गरीब माणूस मरणार. एक तरी श्रीमंत माणूस इकडे आलाय आणि तो त्याची डेथ झाली असं होऊ शकणार नाही.
प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं तर 50,000 1 लाख रुपये डिपॉझिट कुठून भरणार सांगा ना साहेब, बघा कुठून भरणार ते लोक. लोकांनी फक्त मेणबत्त्या जाळायच्या, शोक सभा घ्यायची, थोडंसं रडगाणं करायचं, झालं झालं, दुसऱ्या दिवशी विसरलं, परत कोणतरी मरणार आहे इथे येऊन. तुम्ही आता स्टँड घेतला पाहिजे, आम्ही पण स्टँड घेतोय, तुम्ही सगळ्या डॉक्टर लोकांनी स्टँड घेतला पाहिजे.
याच्या आधी पण स्टँड घेतलेला आहे आम्ही.
शास्त्रीनगरची पण तीच परिस्थिती आहे. का आपल्याला का एवढं सगळ्या सुविधा असताना का आपल्याला जावं लागतं मुंबईला?
थोडा बाजूला, थोडा बाजूला, थोडा बाजूला.
बाहेर रस्त्यावरती झोपवलेत माणसांना, तिथे बेड नाही. इकडे आज पण आपण तिकडे पेशंट जर पाठवला महापालिकेकडनं, तिकडे तुम्हाला व्हेंटिलेटर मिळतो का? नाही मिळत.
तर तुम्ही आलेले आहे.
एकतर असं बोर्ड लावा इथे बाहेर, गरीब माणसाने कुठल्याही क्रिटिकल कंडिशन मध्ये यायचं नाही, इथे मरून जाणार माणूस. तेव्हा तरी चला बोर्ड वाचून ते जनजागृती होईल, ते इकडे येणार नाही, कुठेतरी फुटपाथवरती जर दम तोडून टाकतील.
आलेला आता तुम्हाला माहित पडलं तर इथे आयसीयू नाही, बाकी बॅकअप नाही आहे.
आता तुम्हाला स्टँड घ्यायचंय सगळ्या डॉक्टर लोकांना.
आम्ही ऑलरेडी खूप आधी घेतलेला आहे, खूप आधी घेतलेला आहे,
अरे बाजू भी नहीं बरोबर बरोबर
असा कसा
सांगितलेलं ना
इसको बोलो
स्टँड घेतलाय तुम्ही? कोणी लोकांनी घेतलाय?
आयुक्तापर्यंत
कोण आहे तिथे?
नहीं सुनता हाँ नहीं सुनता.
आम्ही कंप्लेंट केलेला आहे, पण आतापर्यंत काहीच झालेलं नाही.
आज तर रोजच माणसं मरतायत.
आज तुम्ही आलेले, आज तुम्ही आलेले,
चल चल,
मी नेहमी येतो
हा, आज तुम्ही आलेले, आज तुम्ही परत
जाओ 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 जाओ.
सर, मी नेहमी येतो.
इथे
आज तुम्हाला सांगू का पोस्टमार्टमची काय परिस्थिती आहे? चला चला बाजूला ठेवा सगळं. चला तुम्हाला एकच उदाहरण देतो. पोस्टमार्टमला जर रात्रीची बॉडी आली ना, इथले अधिकारी काय सांगत माहितीये का? सकाळी पोस्टमार्टम होणार. आता ह्याचं उत्तर देऊ शकता का तुम्ही?
त्याला गरज असेल आणि जे बॉडी घेऊन जात असेल तर आम्ही लगेच करून देतो.
नाही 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 नाही.
आम्ही 1 आणि 2 वाजता पण पीएम करून दिलेलं आहे.
अरे मी खूप वेळा आलोय सर, ऐका, आम्ही खूप वेळा आलोय, नाही मिळत.
1 आणि 2 वाजता मी पीएम करून दिलेलं आहे, असं काहीच नाही.
तुमचं टायमिंग ठरलेलं आहे. तुम्ही आता एका दोन केला असेल ते नका सांगू. अनेक वेळा आजपर्यंत जेवढे पण पेशंट, आज कल्याणपुरीची एक बॉडी आली नाही, ते त्याचं पोस्टमार्टम करण्यासाठी रात्रीच्या रात्री लगेच आमच्यासारखा आला तरच दिलं जातं. ते पण आमच्यापर्यंत एखादा नातेवाईक किंवा त्याचा अमुक मित्र आला तर आम्ही ते इमिजिएटली करून देतो, नाहीतर सकाळी या, तुमचं पोस्टमार्टम सकाळी होणार. कधी थांबणार हे सगळं?
मी पण आता त्याची 11 वाजता 12 वाजता त्याची ड्युटी संपली, पण घरी जाते ना.
कधी थांबणार? 12 वाजता, 11 वाजता, 8 वाजता, 9 वाजता आलेल्या लोकांना सुद्धा त्या परिस्थितीला समोर जावं लागतं.
इमर्जन्सी मध्ये आपण करतो ना.
चल या शेत.
आता मी तुम्हाला सांगतोय,
वहिनी पण फक्त आई पलटणार ते आता आई पण आईचं पण असं झालं.
दर वेळेला आपण एखाद्या ऍक्सिडेंट केस बघितली तरी माणूस मरतो, इथे आणलं म्हणजे माणूस मरतो, म्हणजे गरीब माणूस मेला मरतोच. आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला आपण गेलो तर तिथं 50,000 1 लाख रुपये डिपॉझिट मागतात.
रामदास
कल्याणच्या लोकांना बेड नाही, कल्याणच्या लोकांना जेजेला आणि सायनला या ठिकाणी बेडच नाहीत, पीएमला बेडच नाहीत, बेडच नाहीत त्याला, रस्त्यावरती पडलेले असतात.
पीछे पीछे तेरे.
गरीब लोकांनी मरायचं बस.
दादा हा तो त्या बाईचा
हाँ.
महिलेचा मृत्यू झाला. कल्याण पूर्वी ती महिला आहे. काय सांगा, काय सांगत?
आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमसार झालेला आहे. या हॉस्पिटलने आत्तापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा, KM हॉस्पिटलला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तिथे लोकांनी, अनेक लोकांनी दम तोडलेले आहे. आज जागृत मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले. हे दररोज होते. आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेलो आहे. आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, कोणी कल्याणपूर्वीतला एखादा गरीब माणूस मेला ना, त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना, तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम. म्हणजे अशा पद्धतीचं ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे. हे पूर्णपणे नाकर्ते लोक या ठिकाणी बसवलेले आहेत. आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथं ट्रीटमेंट करायला जर एखादा ऍक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्याही प्रकारचं इकडे सुखसुविधा नाही, तुम्ही एवढे वर्ष काय झोपले होतात का? आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिनम प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत टायअप केलेले आहे, छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि प्लॅटिनमनी जसं टायअप केलेलं आहे, तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत टायअप का करत नाही, जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशन वाला पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकेल.
पण आज जी महिला आली होती, सविता नामक महिला आली होती, ती हात दुखत होता म्हणून इथं आले होते.
शेठ, एक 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 शेठ, 5 तास ग्रामीण भाग नाहीये, शहरी भाग आहे.
आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो, आता प्रायव्हेट अँब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं, कारण की ह्या लोकांच्या काही दलाल लोक, ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत.
आपण मुंबईपासून
प्रायव्हेट अँब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात, म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या अँब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या असतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ही जी घटना झाली आज, ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने तर कल्याणपुरीवरती आघात बसलेला आहे. आज दोनच मुलं आहेत, त्यांचा वडील सुद्धा वारलेले आहे. या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती. महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व गप्प बसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला, त्यांच्या परिवाराला तुम्ही किती दिला, अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काही परत येणार नाही, पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी, मोठ्या प्रमाणात द्यावी, 50 लाख रुपये द्यावेत त्यांना. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल. मी या घटनेचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप करा. जसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिनम हॉस्पिटलने जसं टायअप केले, प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. KM हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत. तिकडचेच पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत. त्यामुळे मला एवढंच बोलायचं की इथे गरीब लोक जगू शकत नाही, गरीब लोकांना मरायचंच आहे. आजारी पडला, ऍक्सिडेंट झाला, त्याला मरायचंच आहे. या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही, अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे.
Thank you.